नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. धनंजय मुंडे यांचं काय चाललंय मला माहीत नाही. धनंजय मुंडेची तब्येत बऱ्याच दिवसांपासून ठीक नाही. वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल देखील त्यांनी भाष्य केले. मोदी सरकार चांगलं काही करत असेल तर त्यांचे स्वागत आहे. तर पंकजा मुंडे पर्यावरण मंत्री काय म्हणाल्या बघा शेवटपर्यंत. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, JALANA.
गाव मला जर परळीला जायचंय, म्हणजे बीडला जायचंय, तर मला कुठल्या दिशेने जायचंय? आणि गाव आता काय शॉर्टकट काही म्हणताल तुम्ही, शेतातून जा म्हणताल.
गावातून नाहीये.
पुन्हा त्या गावाच्या पुढे त्या गुगीनी 10-12 गावात अजून प्रोग्राम करायला. ठीक आहे, आता मी गोपीनाथ गड उभा केला, एक रुपयाही सरकारला मागितला नाही. आणि तुमची सहल गोपीनाथ गडावर मी बघितली, त्या लक्षवेधमध्ये त्याच्यावर फोटो आहे सगळ्या विद्यार्थ्यांचा. छोटे छोटे मुलं विद्यार्थी येतात. मला सगळे विचारतात, एखादी घटना घडली की एखादा मुलगा वाया गेला, एखाद्या मुलीचं काही चुकलं, आई वडिलांचे संस्कार नाही. आपले आई वडील कधीही मुलांना वाईट संस्कार करत नाही, गुरु कधीही मुलांना वाईट संस्कार करत नाही. तर सगळ्यात महत्वाचा असतो स्वतःच्या मनावर स्वतःचा संस्कार. जर संस्कार गुरूंचाच असता तर द्रोणाचार्य हे गुरु होते, दुर्योधनाचेही गुरु होते, अर्जुनाचेही गुरु होते की नाही? पण अर्जुन का चांगला झालाय? कारण त्याच्या स्वतःच्या मनावर ज्याचा ताबा आहे, स्वतःच्या मनावर जो संस्कार करतो, गुरूंनी जे शिकवलं, आई वडिलांनी जे शिकवलं ते आत्मसात करून खरं जीवन जगतो, तोच पुढे जाऊन अर्जुन होतो, तोच महायोद्धा होतो आणि तोच महाभारत जिंकत असतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला ही निवड करायची वेळ येत असते. जर तुम्ही परीक्षेला बसलात तर तुम्हाला एक मित्र असतो, आगाऊ मित्र सगळ्यांच्या वाट्याला असतात, तुमच्याही असतील. तो हळूच म्हणतो, माझ्याकडे गाईडचं एक पान फाडून आणलंय, तुला देऊ का? भानगडीत पडायचं नाही. हे चॉईस तुमची आहे की नाही? आई वडील येतील सांगायला, नाही बेटा कॉपी कर म्हणणारे आहेत का? काही आई वडील असतीलही, पण काही नाही सांगणार. तेव्हा आपण नाही, आपण अभ्यास करून जायचं, परीक्षा पास व्हायची. कारण शेवटी खऱ्या परिश्रमाला आणि खऱ्या कामाला जगामध्ये किंमत असते. खोट्याचा बोलबाला खूप कमी वेळ होतो, जोरात होतो, तो आकर्षितही करतो, पण खऱ्या काम करणाऱ्याचा शेवटी नियमाने विजयच होत असतो. मी तुम्हाला हे सगळं सांगायले कारण तुमच्या या वयामध्ये जर तुम्ही ठरवलं की मी माझ्या जीवनामध्ये निश्चयाने खरं काम करणार आहे, तुमचा जे वेग आहे आणि तुमचं भविष्य आहे ते उज्ज्वल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आन्वीला चालेल, आता तुम्ही पुन्हा आन्वीत दोन कार्यक्रम करायला
आणि तुम्हाला यावंच लागेल.
बरं, समोर उपस्थित माझ्या आगरी भावातून आलेल्या सगळ्या माय माऊल्यांनो, वडीलधाऱ्या माझ्या अगदी आजी लोक पण इथपर्यंत आलेले आहेत, त्यांना नमस्कार. सगळ्या माझ्या आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रामध्ये देवी स्वरूप सगळ्या इथे आलेल्या माझ्या बहिणी, सगळे टोपीवाले, सगळे शेतकरी बांधव, वडीलधारी मंडळी, अत्यंत या कार्यक्रमात उत्साहाने घोषणाबाजी करत असलेले माझे युवा बांधव आणि सगळ्यात या कार्यक्रमाचा गोडवा जे वाढवत आहेत ते माझे या शाळेतील बाल मित्र आणि मैत्रिणी. अत्यंत सुंदर आपण प्रात्यक्षिक केलं, सुंदर दानपट्टा चालवला, काय काय तलवार चालवली, भाला चालवला, मलखांब केला आणि त्या दाखले सरांनी ज्यांनी त्यांना ट्रेनिंग केलं त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. खरं तर ग्रामीण भागामध्ये एवढ्या डोंगराच्या मध्ये एक गाव, त्या गावातली ही शाळा, त्या शाळेचा इतिहास आदरणीय हरिभाऊ नानांनी मला सांगितला. या शाळेला खूप महत्व आहे. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेतच शिकले. आता प्रत्येक जे लोक संचलन करणारे काय म्हणत होते, गरीब गाव आहे, गावातलं आहे, ग्रामीण भागातलं आहे. तर मी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेत जमिनीवर बसून शिकलेली आहे. मी काही कुठल्या कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली नाही. आणि त्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून एक दिवशी जिल्हा परिषद शाळांचं मंत्रालय असणारं ग्रामविकास खातं देखील मला मिळालं आणि अंगणवाडीचं खातं मिळालं. त्यामुळे माझ्या मनामध्ये या अंगणवाडी ताई आणि जिल्हा परिषद शिक्षकांच्या विषयी मनामध्ये खूप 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 आदर आहे. जिल्हा परिषदेमध्ये किंवा ग्रामीण भागातल्या शाळेत शिकणारे विद्यार्थी हे इतके महत्वाकांक्षी आणि मेहनती असतात की जीवनामध्ये ते पुढे जातात याचा मला विश्वास आहे. तुमच्यामधला एक दिवस ग्रामविकास मंत्री व्हावा, एक दिवस आमच्या पांचाळांसारखा कलेक्टर व्हावा. काय पांचाळ, तुम्ही कुठे कॉन्व्हेंटमध्ये शिकलेत का? कुठल्या शाळेत शिकले? कुठल्या खेड्यातच होते का शहरात होते मोठ्या? हा, म्हणजे फार काही मोठं मुंबई पुण्यासारखं गाव नाही. किधर गए बन्सलजी? कुठे शिकले तुम्ही? बघा, हे SP आणि कलेक्टर आहे तिथे. नाना, तुम्ही कुठे शिकले हो? या मंचावर बसणार कोणीही जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामीण भागातल्या शाळेत शिकले. प्रवीण गोगे, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले असतील वाटतं मला, नक्की? हा, तर हे सगळे ग्रामीण भागातले. ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोनं पिकतं, ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोन्यासारखे माणसं सुद्धा असतात याचा मला विश्वास. मी कशाला एवढी वाकडी वाट करून आले?
शाळेच्या उद्घाटनाला आले, गावागावामध्ये स्वागत झालं. प्रत्येक जण मला ब्लॅकमेल करते, मुंडे साहेबांनी शब्द दिलता. आता मी तुम्हाला सांगते, एक पोरगा मला भेटला 22 वर्षाचा, त्याचं लग्न होतं. त्यांनी सांगितलं मुंडे साहेबांनी माझ्या लग्नाला येतो म्हणले होते. मी त्याला म्हणलं, बाबा मुंडे साहेब वारले तेव्हा तू 12 वर्षाचा होतास, तेव्हाच लग्न पक्क केलतस का काय? म्हणजे इतकं लोक मला साहेबांचं नाव घेऊन हे करतात, कारण साहेबांचं नाव घेतल्यावर मला काय तुम्हाला सुद्धा शब्द मोडवणार नाही. मुंडे साहेबांचा पुतळा मला कळत नाही. मी आज मनात विचार करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नतमस्तक होताना म्हटलं, महाराज त्या तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला केवढं मोठं भाग्य आहे, ते पण अशा वर्गामध्ये अगदी मागासलेल्या कठीण कष्ट करणाऱ्या वर्गामध्ये जन्म घेतला, त्या मुंडे साहेबांचा तुमच्या समोर एक पुतळा उभा आहे. किती मोठं भाग्य आहे हे, या महाराष्ट्राच्या भूमीचं प्रेम आहे आणि किती माझं भाग्य आहे. खूप कमी लेकरांच्या वाट्याला येतं की आपल्या वडिलांचे गावोगावी पुतळे मनाने उभे करतात. राजकारण्यांना आपले पुतळे उभे करावे. इथे पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेच्या माध्यमातून भगवान बाबा वस्ती शाळेच्या एका वसतिगृहाच्या भूमिपूजनासाठी मी आलेली आहे. महामहिम आमचे राज्यपाल राजस्थानचे आमचे नेते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावरनं मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटरवर.
बरं, हा, आज मोदी सरकार जे आहे ते वक्फ सुधारणा विधी मंडळात ते आपलं वक्फ सुधारणा मंडळ विधेयक दाखल करणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान जे झालेलं आहे, त्या संदर्भात.
पंचनामा करून बघते ते कुठे आहे आता?
उन्हाळी मका, गहू आहे.
गहू काढलाय नशीब जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तहसीलदार कलेक्टरला सांगितलं.
काही.
आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे, मला इथे उशीर झालाय.
धनंजय मुंडे यांची तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला नाही माहिती, आता मी इथे आहे ना तुमच्यासमोर. मी ते दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
ताई, हिंदीमध्ये सांगा फक्त एवढंच.
काय सांगू?
आज यहाँ आपने शिलान्यास किया है.
नाही, हे हिंदीचे काय विषय त्यांना काय.
चलो.